प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
बोला.
मी स्वतः जीवन प्रसाद बन होटाळकर बोलतोय. सामाजिक वनीकरण रेंज नायगाव एकोणीसशे चौऱ्याण्णवला आम्ही काम करीत आहे, काम करून काम करीत आहे. आज स्वतंत्र दिन भेटून महारा भारताला स्वतंत्र पंच्याहत्तर वर्षे झाले की आज न महा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन दिवस झेंडा फडकविण्याचा आनंद उत्सव करत असताना आमच्या नायगाव तालुक्याच्या रेंज नायगाव तालुक्याचे रेंजर रेंज ऑफिस आज सकाळी रामपाऱ्यामध्ये सात वाजून तीन मिनिटाला इथे येऊन बसलेले आम्ही कामगार येऊन बसलो तरी कुलूप कुलूप आहे ऑफिसला, तरी कोणी झेंडा फडकीतील म्हणून एक घंटा वाट बघल्या, दोन घंटे वाट बघल्या, दहाला दहापर्यंत बघल्या तरी अद्याप आलेले नाही आहेत. की फॉरेस्टर कुठं आहे का रेंजर कुठं आहे ते अद्याप आम्हाला माहीत नाही. आज सामाजिक वरण वनीकरण रेंज नायगावमधील एकोणी सामाजिक वनीकरण रेंज बिलोली नायगावमध्ये आज पाच महिन्यापासून पगार नाही आहे. पगारीचा उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी उपासमारीची वेळ आली असताना आज मजूरदाराला काम नाही, हातावर काम नाही, मजूरदाराला पैसे नाही आहेत. आज पाच सहा महिने झाले पगार नाही आहे. सामाजिक वरण रे रेंज नायगावमध्ये आज मा आपले लोकनेते पी आमदार खासदार बंडू पाटील देखील इथं भेट दिलेले आहेत. आजच्या तारखेत पवार साहेब आजच्या तारखेमध्ये भेट दिलेले आहेत. आम्ही आणून दाखिले कामगार याची नाही दखल घेतल्यास तर उप समजा भारताच्या पंतप्रधानाला आम्ही हिडू वाट लावित आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही हिडू वाट लावित आहे, तरी वन मंत्र्याला वाट लावित आहे नाईक साहेबाला. आजही आणखीनही पगार झालेली नाही आणि ऑफिसला अक्षरशः कुलूप आहे. तीन दिवसापासून आनंद उत्सव करा म्हणून घरोघर दारोदार झ- तिरंगा फडका म्हणून सांगितलेले असताना असताना तरी या ऑफिसला कुलूप आहे. कोणताच अधिकारी घेतलेले नाहीत, आले नाहीत, ऑफिस बंद आहे. आणि समोर या गलीमधले टक माणसं बघू आलेले आहेत, तरी समजाची फोटो तुमच्याकडे पाठलावत आहे. महाराष्ट्र नांदेड जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसला, नांदेड नायगाव तालुक्यात तहसील तहसील ऑफिसला हे आम्ही आमच्या जर मान्य घेत नसाल तर आम्ही मुंबईच्या ऑफिसमध्ये जाऊन मुंबईच्या ऑफिसमध्ये जाऊन ध धडक घेणारी माणसं आहोत आणि मागे घेतल्याही मोहरी घेता यावं म्हणून विनंती करून सांगतो की आपल्याला कामगाराच्या मा माध्यमातून कामगाराला न्याय भेटावं असं मी महाराष्ट्राच्या मुख्यमं मुख्यमंत्र्याला फडणवीसला मी असं विनंती करून मी व्हिडिओ वाट लावित आहे. तरी नांदेड जिल्ह्याच्या खासदारला आम्ही वाट लावित आहे, महाराष्ट्राच्या नेत्याला वाट लावित आहे, वनमंत्र्याला. म्हणून आज पाच महिने झाले, सतत सहावा महिना लागलेला आहे आमचा. मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट इतक्याही महिन्याचा पगार कोणाचाही अद्याप झालेला नाही. आणि कमीत कमी एक लाख लोक रोप रोपवाटिकाची रोपवाटिका तयार करून आम्ही कामावर काम केलेले आहे, तरी अद्याप पगार नाही आहे. आणि आम्ही कोर्ट न्यायाधीश असताना न्याय आम्हाला आदेश देऊनही आमचं कोर्टाचा अपमान करीत आहे, कोर्टाचा अपमान करीत आहे. आमचा कोर्टाचा अपमान केलं ते केलं, पण या आज स्वतंत्र दिनाचा ऑफिसमध्ये झेंडा न फडकिताना आम्ही येऊन समजे लेबर बसून हे फोटो घेत आहे. आणि आम्ही कलेक्टरला वाट लावत आहेत, नांदेड जिल्ह्याच्या वनमंत्री, महाराष्ट्राच्या वनमंत्र्याला वाट लावित, मुख्यमंत्र्याला वाट लावित आहेत आणि आदरणीय महा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीला आम्ही प व्हिडिओ वाट लावित आहेत. हे तीन दिवसाचा स्वतंत्र दिनाचा झेंडा आजही कोणी फडकिला नाही आणि समजा ऑफिसला कुलूप आहे आणि समजे बिल्डिंग जवळ आहे, इचे समजायला विचारू शकता बाई, समजायची फोटो इकडली फोटो घे बाई, इकडली घे म्हणजे चौकली फोटो घे म्हणजे घे.